नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभाव मलकापूर असेल, वाशिम असेल, उमरेड असेल, दुधनी असेल, हिंगणा असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, जालना असेल, त्याचबरोबर अमरावती असेल. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव आजच्या मितीला मिळाला आहे 7100 रुपये गंगापूर तूर मार्केटमध्ये. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा करमाळा या ठिकाणी सुद्धा 6900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. गेल्या काही दिवसापासून जो आहे सोयाबीनचा बाजार ढासळलेला होता, तुरीचा बाजारभाव जो ढासळलेला होता, आता सोयाबीन असेल, तूर असेल, या पिकांचे बाजारभाव 100% वाढणार आहे. कारण आता नवीन सीझन चालू झालेला आहे. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा चांगल्या प्रमाणात सोयाबीनला, तुरीला चांगली आवक आहे. याचा परिणाम महाराष्ट्रातील तुरीच्या मार्केटमध्ये होणार आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजच्या महत्त्वाच्या मार्केटच्या तूर बाजारभाव. यामध्ये अकोला असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. त्याला तर पहिलं मार्केट बघूया. अकोला मार्केट 672 क्विंटल आवक 6000 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 60 रुपये ते 67 रुपये आपल्याला अकोला येथे तूर मार्केट पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना 523 क्विंटल आवक 6100 ते 6810 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना तूर मार्केटमधील आजचा सरासरी दर जो आहे पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी दुधनी 550 क्विंटल आवक 6000 ते 6790 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये सरासरी दर जो आहे 60 ते 67.90 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, अमरावती 3419 क्विंटल आवक 6100 ते 6651 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 61 ते 66.5 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पुढे जो मार्केट आहे मूर्तिजापूर मार्केट 650 क्विंटल आवक 5500 ते 6740 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 55 ते 67 रुपये. मलकापूर 1250 क्विंटल आवक 6000 ते 6660 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 60 ते 66 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी दुधनी 6670, शिरूर 6000, जालना 6900, त्याचबरोबर शेवगाव 6300, गेवराई 6550, गंगापूर 6700, मंठा 6000. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये दिग्रस 6550, गंगाखेड 6200, मंठा 6300, सेनगाव 6500, चांदूर रेल्वे 6400, सिंधी सेलू 6600 ते 6700 रुपये, दुधनी 6800, 6900पर्यंत बाजारभाव आहेत. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी पैठण 6400, अचलपूर 6500, गंगापूर या ठिकाणी आज 7100, महाराष्ट्रातील सर्वात टॉप अकोला 6500, 6600, अमरावती 6600, 6700, मूर्तिजापूर 6500, 6600, मलकापूर लालतूर 6600 ते 6800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केटेड व्हिडिओ. आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा आणि अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.